पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 मडाखेड, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यान विद्या महाविद्यालय जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लसीकरण, वंध्यत्व निवारण, जंत निर्मूलन शिबिर दिनांक 19 जुलै 2024 रोजी ग्राम वडशिंगी येथे घेण्यात आले. सदर शिबिरात डॉक्टर इसड, सहाय्यक उपायुक्त, तालुका लघु सर्व पशु चिकित्सालय जळगाव जामोद, डॉक्टर विनोद जानोतकर, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, डॉक्टर धनंजय मोरे, पशुधन पर्यवेक्षक, पशुवैद्यकीय दवाखाना मडाखेड यांनी उपस्थित शेतकऱ्यांना घटसर्प, एकटांग्या रोगाबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमादरम्यान गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उद्यानविद्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विशाल तायडे, प्राध्यापक मुख्तार खान, विषय तज्ज्ञ प्राध्यापक जीवेश साळी यांचे मार्गदर्शन लाभले. हे आरोग्य शिबिर उद्यानविद्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अश्विनी तायडे, गौरी बावस्कार, प्रतीक्षा टाकडकार, कोमल भोपडे, भाग्यश्री नागोलकर, श्रुती उगले, प्रतीक्षा दिवनाले व अंजली दाभाडे यांनी गावचे सरपंच यांच्या मदतीने आयोजित केले होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.